हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. मी सकाळी लवकरच उठले होते. आज सकाळी लवकर उठले, सगळे काम वगैरे केले होते. अंगणात पाणी टाकलं, ते पाणी वगैरे भरून घेतलं. लेकरं पण उठले होते, लेकरांना ब्रश वगैरे केलं. मी माझं ब्रश वगैरे आवरून घेतलं आणि लगेच किचन ओटा मी रात्रीचा पुसून, रात्रीचे सगळे कामं आवरून ठेवते, तरी पण किचन ओटा मी सकाळी पुन्हा एकदा पुसून घेते, कारण तर मग रात्री पाली वगैरे, आमच्यात पाली उंदरं खूप जास्त आहेत, त्याच्यामुळं मग मी सकाळी एकदा पुन्हा एकदा हात मारून घेते किचन ओट्यावर. ते झालं की मग लगेच मी, लेकरं उठले होते, अंथरूण वगैरे काढून घेतले. अंथरूण झाली की लगेच रांगोळ टाकून घेतली दारात. तोपर्यंत शितीचं आणि तातूचं पण ब्रश झालं होतं. शिती इथे येऊन बसली होती माझ्यासमोर. मला विचारत होती, अगं मी रांगोळ कशी करू, रांगोळ कशी टाकू. तिचं चालूच असते. आणि रांगोळीचं पीठ एकदा जर तिच्या हातात दिलं तर डब्बा पूर्ण उबळा करायचा, मग एवढंच असते त्या दोघां बहीण भावाचं. त्यामुळे मी त्यांच्या हातातच लागू देत नाही डब्बा कधी. हे इथं खायला काहीतरी दे, खायला काहीतरी दे त्यांचं चालू होतं, म्हणून त्यांना ती चिक्की दिली होती केलेली गोळपट्टी. तर दोघा बहीण भावाला आवडते सकाळी काहीतरी. मी अगोदर सगळे कधी कामावरून चहा घेते किंवा कधी अगोदर घेते, कधी नंतर घेते, असं काही नाही. पण आज इथे मी सगळे कामं आवरले, नंतर चहा घेतला होता. यांनी गेले होते शेतामध्ये लवकरच. कधी एखाद दिवशी हे सकाळी 7पासूनच घरी नसतात. आज फवारणी वगैरे होती वाटतं, त्याच्यामुळं मग लवकरच गेले हे शेतात. मग लगेच मी लेकरांना आंघोळी वगैरे घालून घेतल्या, आंघोळी घातल्या, कपडे घातले. इथे त्यांना विभूती वगैरे लावते रोजच, तेल लावून भांग वगैरे करून दिला त्यांचा. आता ते थोड्या वेळाने शाळेत जातात. कधी कधी इतका त्रास देतात की खूपच जास्त. इथं गंधाची बॉटलच निघत नव्हती मला, म्हणून मग मी सोफ्याच्या कव्हरनीच काढली. आज तरी पण सकाळी उठल्या उठल्या यांना ती TV पण लावून दिली होती, तरी पण यांचा धिंगाणा चालूच असते. कधी लवकर शाळेत जातात, कधी उशिरा जातात. या दोघांचं हे असंच चालू असते दिवसभर. आणि उठलं तेव्हापासून भांडण पण चालू असते. इथं मग मी झाडून वगैरे घेतलं, अंथरूण वगैरे काढून घेतली होती अगोदरच, झाडून घेतलं. तातून नेलपेंट सांडवलं होतं इथं, ते पण पुसून घेतलं. हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज झालं असं की आज उठले उठले होते लवकरच, लेकरांना आंघोळ वगैरे घातल्या, रांगोळ वगैरे काढली, सगळे व्यवस्थित कामं करून घेतले. आणि हे गेले मग शेतात. शेतात गेले की मग लेकरांनी एवढा राडा केला, पुन्हा एवढा राडा केला की खूपच जास्त. मग मी बसले रुसून. रुसले, आमच्या घरी रुसल्याचा काहीच फायदा होत नाही कधीच. रुसले रूममध्ये जाऊन बसले. मग आता कामांना एवढा उशीर झाला, मी माझंच रुसले आणि मी माझंच उठले.
रुसलेल्याचा आमच्या घरी कधीच काही फायदा होत नाही. रुसायचं आपण आपलंच बसायचं आणि मग नंतर आपण आपलेच कामं करायचे. आज मग मला एवढा उशीर झाला. तसे आमच्या दोघांची त्या दिवसातून हजार वेळा भांडण होतात. भांडणं करायची, लगेच बोलायचं, असं आमचं चालूच राहते. पण काल सकाळी लवकरही 7 वाजता गेले, ते आलेच नाहीत. लेकरांनी एवढा धिंगाणा करून ठेवला, सगळे खेळणे फेकले, सगळ्या साड्या फेकल्या, सगळे अंथरुणं फेकले घरातले. थोडंसं मी ते किचनमध्ये करत बसले की यांनी इकडं ते चालू केलं नाश्त्याचं करेपर्यंत. म्हणून मग माझं रुसणं फुगणं आमचं चालूच राहते. मग झाला मला उशीर आणि सकाळचे जेवण आहेत आज आमचे. सकाळच्या जेवणांना झाला होता मला आज 3 वाजले होते. कारण मग नंतर मग मी उठले लेकरं येण्याच्या अगोदरच 1 तास वाट बघितली यांची, हे काय आली नाही. मग मीच यांना फोन केला आणि बोलवलं आणि तोपर्यंत लेकरं पण आले. मग मी लागले कामाला. एवढा गर्दा करून ठेवला होता किचन ओट्यावर. काय केलं की मला तर उठवलं नाही, पण काय करून ठेवलं किचन ओट्यावर, सगळा घाण करून ठेवला. किचन ओटा आवरला, आंघोळ केली, घरं पुसले, पूजा केली आणि नंतर मग भाजी आणि पोळी स्वयंपाक केला. जेवणं झाले, लेकरांनी वगैरे जेवणं केले. ते काकडीसाठी त्या दोघांची भांडण चालूच असते. त्यांचे जेवणं झाले की लगेच त्यांना झोपी घातलं. मग भांडे वगैरे आवरून घेतले. भांडे वगैरे आवरले, मग मी माझे कामं करून घेतले आणि लगेच मग भांडे वगैरे लावून घेतले. भांडे लावले की मला आज किचनचा डब्बा वगैरे काढला होता घासायला, ते पण हे करायचा होता. इथे मी डाळीचं कुकर लावून घेतलं होतं. लेकरं झोपेतून उठले की डाळ मागतात म्हणून त्यांचं रोजच पाणी पण उकळून ठेवते मी. पण मग डाळ झाली की लगेच भाताचं पण कुकर लावून घेतलं आणि लगेच देवाला दिवा पण लावून घेतला. आणि हे यांनी मंगळवारी आणली होती चटणी. हे लेकरं इकडे तिकडे जातील तेव्हा भरून ठेवता येते, भरून ठेवता येते म्हणून असाच उशीर झाला तर उशीरच झाला कामांना. त्याच्यामुळं मग आज चटणी पण भरून ठेवा म्हणलं. आणि किचनचा मसाल्याचा डब्बा पण असाच राहिला होता, असा घाण झाला होता, ते पण स्वच्छ घासून पुसून घेतला. आणि इथे मी बाहेरचे काय मसाले तेवढे जास्त वापरतच नाही, कमी क्वचितच एखाद्या वेळेस वापरते. तिळाचा भुरका किंवा कराळाचा भुरका, शेंगदाण्याचा भुरका असंच टाकते. ही हळद पण गावरानीच आहे, माझ्या माहेरी त्यांच्याकडं घरीच हळद असते. मग येताना मी तिकडूनच घेऊन येते, मम्मी दळून वगैरे देते, मग येताना अशीच घेऊन येते. तिख्या फक्त तिकडून आणू नये म्हणून, तिकडे तिख्या पण असतात पण आणू नये म्हणून मग दुकानातून विकत आणते. पण मसाले दुकानातले वापरतच नाही, शेंगदाण्याचा कूट, तिळाचा असंच वापरते. भाज्यांना पण एखाद्याच भाजीला मसाला वापरते. भरण्यांमध्ये भरून एका मोठ्या भरण्यांमध्ये. आता माझा तिळाचा कराळाचा पण संपला होता, शेंगदाण्याचा पण. हे नेहमी नेहमी किचनमध्ये जर बघत राहिलं तर खराब होत नाही, नाही तर मग लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष केलं खूप जास्त खराब होतात. हे जर तुम्ही फ्रीजमध्ये कराळाचा भुरक्याला बाहेर ठेवलं तर आळ्याजाळ्या होते, त्यामुळे मी शक्यतो फ्रीजमध्येच ठेवते. तिळाचा, कराळाचा, शेंगदाण्याचा हे सगळे बारीक करून मिक्सरमध्ये एकदाच काढून फ्रीजमध्ये ठेवून देते.
जसं लागलं तसं वापरते, जेणेकरून आळं जाळं काहीच होत नाही त्याला. त्याच्यामुळं फक्त हळदीमध्ये बिबा जर टाकून ठेवला तर हळद बिलकुल हे होत नाही, हळदीला जाळं वगैरे होत नाही. तर बिबा हळदीमध्ये टाकून ठेवला तर वर्षभर हळद जशाच तशी राहते. मी एकदाच आणते वर्षाची. हे मग रात्रीचं माझं काम सगळं जेवण वगैरे आटोपले, स्वयंपाक झाला. आज वरण भात पोळीच केली होती. जास्त करून आम्ही वरण भात पोळीच करतो. भाजी एवढी काय लेकरं आवडीने खात नाहीत. लेकरांना रात्री हेच वरण भातच आवडते आणि रोज रोज भाजी सकाळ संध्याकाळ काय करावं काय करावं असते, म्हणून वरण भात पोळीच सगळ्यांना आवडते. पण बाबाला पतलं लागते काहीतरी खायला. इथं मी रात्रीचं उरलेलं काढून ठेवते जे आहे ते फ्रीजमध्ये. आणि मग नंतर किचन ओटा काय आपलं साधं आपण ज्या भांड्यांनी भांडे घासतो त्याच घासणीनं घासायचा आणि स्वच्छ पुसून घेते मी. पण रोज डेली पुसून घेतेच. आणि आजचं हे आत्ताचं काम आवरणं झालं रात्रीचं की लगेच सकाळची तयारी करते. सकाळी नाश्त्याला काय करायचं रात्रीच करून ठेवलं तर माझी सकाळी घाई होत नाही. नाही तर मग मी रात्री जर काहीच किचन नाश्त्याची तयारी नाही करून ठेवली तर मग सकाळी माझी घाईच होते. त्यामुळं मग मी असा स्वच्छ किचन ओटा पुसून घेते. कुठल्याही कॉटनचा कपडा घेतला तरी चालते. भांडे घासतो त्याच घासणीनं साबणीनं स्वच्छ करून घ्यायचं, एकदम चकचकीत होते किचन ओटा. गॅस पण तसाच पुसून घेते मी. सगळं रात्रीच करून ठेवते. आणि रात्री खरकटं बाहेर फेकायचं नाही म्हणून एखादं भांडं रोजच राहते माझं. शक्यतो रात्री फेकतच नाही, सकाळीच फेकते. गाईला पण सकाळीच देते, नैवेद्य वगैरे काही द्यायचं असेल किंवा मग गाईला काही खायचं असेल तर रात्री काढून ठेवते कशात तरी, फ्रीजमध्ये ठेवून देते मग, किंवा मग कॅरीबॅग बाहेर ठेवून देते. लगेच वरचं पण पुसून घ्यायचं. खूप छान निघते, तेलकट वगैरे होत नाही. आमच्या इथं पाली आणि उंदरं खूप जास्त आहेत. देवाचं तर माझी देवाची तर रांगोळ रोज राहतच नाही, म्हणून मग मी आत्ताही पुसते आणि सकाळी एकदा हात मारून घेते. लेकरं कसं खाली वर ठेवलेलं खातात, त्याच्यामुळं मग मला एकदा सकाळी पण पुसून घ्यावंच लागतं. पण रात्री असा चमचम करून ठेवला तर सकाळी तेवढं अवघड जात नाही. रात्रीच सगळं नियोजन करून ठेवते मी. थोडा घाण होतच नाही माझा किचन ओटा, कारण तर लगेच माझ्या एकटीच्याच हातात आहे. पुन्हा मध्ये मध्ये कोणी येत पण नाही, मध्ये कोणी काही करत पण नाही. एकदा माझं झालं की झालं. खालचं पण लगेच हातासोबत पुसून घेते. खाली पण लेकरं वर चढतात, वर जातात, खाली येतात कधी, त्यांचं दिवसभर चालूच असते आमच्या इथे.
लेकरांचं पण. ही शेगडी पण लगेच तशीच पुसून घेते. एका शेगडीला काही होत नाही, काही नाही. साबणने जरी पुसून घेतली तरी घासणीनं, आपल्या घासणीनंच पुसून घेते मी सगळं स्वच्छ करून. हे बघू शकता, चकचक, मुंग्या वगैरे पण होत नाहीत. हे मी रात्रीच तयारी करून ठेवली होती सकाळच्या नाश्त्याची. उकडलेली शेंगदाणे द्यायची होती, भिजवत घालायचे, मीठ टाकून उकडायचे. लेकरं खूप आवडीनं खातात. हे भांडे वगैरे सगळं आवरून ठेवलं होतं इथं. तोपर्यंत लेकरांची पण झोपायची तयारी झाली होती. अंथरूण वगैरे टाकले होते. लेकरं थोडे TV बघू लागले. बाय. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.